आजच्या या गावभेट दौऱ्यादरम्यानच्या कोपरा सभेला, पैलवान, आमच्या तालुक्यात कोपरा सभा अशी भरती. या कोपरा सभेला उपस्थित असणारे सन्मान्य माजी आमदार दिलीपरावजी ढमढेरे, माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, ज्येष्ठ नेते गणपतराव फुलोरे, अनंतरावजी चौगुले, रमेश शेठ भुजबळ, अशोकराव घोलप, प्रकाश तात्या बालवडकर, जनहित लोकशाही पार्टीचे अशोकराव आल्हाट, रामूदादा असतील, प्रभाकरजी बांगर असतील, उज्ज्वलाताई शेवाळे असतील, धोंडूशेठ पिंगट असतील, सगळी ही मंडळी, ज्येष्ठ मंडळी, आशीर्वाद देणारी मंडळी डावीकडे आहेत. आणि सगळ्यात वाखाणण्यासारखी जी गोष्ट असेल ती म्हणजे तालुक्याची तीन युवा नेतृत्व, अतुल शेठ, सत्यशील दादा आणि संजय शेठ काळे हे पाठीशी उभे आहेत. साही मतदारसंघांमध्ये फिरत असताना जुन्नर तालुक्याच्या या त्रिमूर्तीची सध्या जाम चर्चा आहे. कारण संस्कृतीमध्ये आपल्या जेव्हा त्रिशूळ हातात येतो तेव्हा त्या त्रिशूळाची ताकद फार मोठी असते आणि हा त्रिशूळ जो एकत्र झालाय जुन्नर तालुक्यामध्ये, त्याची ताकद फार मोठी आहे. वरून पाऊस पडायला सुरुवात झाली, अजून पुढच्या गोष्टी बाकी आहेत. फक्त प्रत्येक जण सांगतो उशीर झाला, उशीर झाला, उशीर झाला. हा उशीर का झाला त्याचं कारण फक्त सांगतो. सकाळी खेडचा घाट जाम होता, 6 तास वाहतूक कोंडी होती. स्वतः मी 2 सव्वा 2 तास वाहतूक कोंडीत अडकलेलो होतो आणि खरंच मनात विचार आला, वैयक्तिक टीका नाही करणार मी कोणावर, पण याच वाहतूक कोंडीमध्ये एक अँब्युलन्स होती. या अँब्युलन्समध्ये एक पेशंट होता. पेशंट होता जेमतेम 36-37 वर्षाचा, ऍक्सिडेंट झालेली केस. ऍक्सिडेंट झालेल्या केसमध्ये लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं. लहान लेकरं घरात होती, बायको धावा करत होती, कुठंतरी जीव वाचला पाहिजे म्हणून अँब्युलन्स ड्रायव्हर त्याचा प्रयत्न करत होता. घरचे सगळे धावा करत होते. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर स्ट्रेचर पासून सगळ्या गोष्टी सज्ज ठेवून वाट बघत होते, पण अँब्युलन्स पोहोचू शकत नव्हती, कारण ट्रॅफिक जॅम मध्ये अडकली होती. पेशंट दगावला. या पेशंटचं नाव काय माहिती? या पेशंटचं नाव आहे मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा अमूल्य वेळ, मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा विकास आणि मतदारसंघातल्या प्रत्येकाला दिलेलं आश्वासन.
गेली 15 वर्ष हेच होते आणि म्हणून मग विचार करावा लागतो. प्रत्येक वेळी सांगितलं जातं, विशेषतः तालुक्यात सांगितलं जातं, जेव्हा नगर कल्याण रस्त्याविषयी सांगितलं जातं तेव्हा जेवढं चांगलं झालंय ते लगेच सांगितलं जातं, हा एवढं चांगलं झालंय हे माझ्यामुळे झालंय असं सांगतात सांगणारे. आणि त्याच वेळी पुणे नाशिक हायवेवर 80% काम, 80% काम हे झालंय, 20% काम बाकी आहे. पण हे 80% काम तुमच्या मतदारसंघातलं किती हे एकदा खरं खरं सांगा ना. 20% जेवढं काम बाकी आहे ते सगळंच्या सगळं फक्त शिरूर मतदारसंघातलं काम बाकी राहतं. आणि मग सर्वसामान्य माणसाच्या वेळेच्या कोळंब्यासाठी, या सगळ्या अपव्ययासाठी, दुर्दैवानं घडणाऱ्या या घटनांसाठी नैतिक जबाबदारी कोणाची हा माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा प्रश्न होतो. अनेक जण विचारतात नक्की काय करणार. पिंगट साहेब म्हणाले वैयक्तिक टीका करत नाही. हो, मी वैयक्तिक टीका करत नाही, कारण ती माझी संस्कृती नाही. वैयक्तिक टीका करून आणि पातळी सोडून राजकारण करून मतदारसंघातले प्रश्न सुटणार नाहीत. मतदारसंघातले जर प्रश्न सोडवायचे असतील तर महाराजांचा विचार हातात धरून शाश्वत विकासाची कास धरावी लागेल आणि ती धरणं ही या मातीची संस्कृती आहे. आज संपूर्ण मतदारसंघात फिरत असताना अनेक ठिकाणी माता भगिनी येतात, मोठ्या प्रमाणावर हे तरुण बांधव येतात. माझे तरुण बांधव विचारतायत नक्की रोजगाराचं काय झालं. आज नेम कॉन्ट्रॅक्ट सारखं कॉन्ट्रॅक्ट आलंय, 2 वर्षाच्या वर परमनंट होत येत नाही पोरांना. ग्रॅज्युएट झालेली पोरं सुद्धा विचारतात सिक्युरिटी गार्डची नोकरी करू का जेणेकरून मिनिमम वेजेस ऍक्ट मिळेल. दुर्दैव आहे, दुर्दैव. मग सगळ्यात जास्त रोजगाराची संधी ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, सगळ्यात जास्त MIDC ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, याच शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक तरुणांना प्राधान्यानं रोजगार मिळण्याची भूमिका का घेतली गेली नाही? का जुन्नर आंबेगाव या भागामध्ये शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग आले नाही? का या पोरांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र तयार झाली नाही? का या पोरांसाठी युथ गायडन्स सेंटर तयार झाली नाही? आपल्या भागात बोलायचं झालं तर प्रत्येक भागात मिरवणूक निघते, समोर गाडा बैल असतो, गाडा बैल असतो. गाडा मालक आठवणीने येऊन सांगतो, दादा फळीफळ करायची बरं का. ही प्रत्येकाची जेव्हा भावना बनते तेव्हा कालच शेखर साहेब, कालच कोणीतरी सांगितलं की ही निवडणूक फक्त नेत्यांची राहिली नाही, ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं आज हातात घेतलेली आहे. प्रचंड मोठ्या संख्येनं माता भगिनी, एवढ्या माता भगिनी कधीही कुठल्या राजकीय सभेला नसतात, अशा माता भगिनी शिरूर मधल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रात दिसतात. मला परवा एका पत्रकाराने विचारलं, हे नक्की गणित काय होतं? एकाने विचारलं, तुम्ही रोज मालिकेतून भेटता म्हणून माता भगिनी सभेला येतात? म्हटलं नाही, मालिकेतून तर मी त्यांना घरच्या घरी भेटतो. त्या सभेला येण्याचं कारण हे की आज माझ्या प्रत्येक माऊलीला वाटायला लागले माझं लेकरू खासदारकीला उभं आहे आणि माझ्या प्रत्येक भगिनीला वाटायला लागले माझा भाऊ खासदारकीला उभा आहे. म्हटलं जातं अमोल कोल्हे अभिनेता आहे. परवा कोणीतरी एक मेसेज पाठवला होता, आपण टीका करत नाही, आलेला मेसेज वाचून दाखवतो. परवा एका माणसाने मला सांगितलं, दादा एवढं सांगा, होय अभिनेता आहे तर हाडाचा कलावंत आहे, निदान रोज थापा मारणारा सोंगाड्या तरी नाही. मुद्दा हा वैयक्तिक टीकेचा नाहीये, मुद्दा महत्वाचा हा आहे की 3 टर्म निवडून दिल्यानंतर जनतेची तुमच्या बाबतीत ही जेव्हा भावना होते तेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जायचा नैतिक अधिकार गमावलाय की नाही याचा एकदा विचार केला पाहिजे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपण पुढे चालतो, तुम्ही कलाकार म्हणता, तुम्ही या सगळ्या गोष्टी म्हणता, पण एका गोष्टीकडे त्यांचं दुर्लक्ष होतंय. दूरचित्रवाणीच्या इतिहासात पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेद्वारे पहिल्यांदा 127 देशांमध्ये पोहोचतो. आणि असं असताना केवळ आणि केवळ राजकीय स्वार्थापोटी ही मालिका बंद करण्याची याचिका तुम्ही दाखल करता. मग कुठं आलं तुमचं शंभू प्रेम, कुठं गेलं तुमचं शिवप्रेम? जाहीर आव्हान आहे माझं सन्माननीय लोकप्रतिनिधींना, आपल्या तालुक्यातला शिवनेरी विकास आराखडा हा माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टीतून, माननीय बेनके साहेबांच्या प्रयत्नातून शिवनेरी विकास आराखडा करण्यात आला. जवळपास 84 कोटी, 89 कोटींचा हा आराखडा, त्यातल्या 46 कोटींचं युटिलायझेशन झालं. गेल्या 4.5 वर्षात जेमतेम 12 कोटींचं युटिलायझेशन झालं. सन्मान्य खासदारांनी एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं, ज्या शिवजन्मभूमी तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे या शिवजन्मभूमीसाठी, या किल्ले शिवनेरीसाठी त्यांनी किती रुपयांचा निधी आजतागायत दिला? का आतापर्यंत किल्ले शिवनेरीवर रोपवे होऊ शकला नाही? का माझ्या किल्ले शिवनेरीवर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवणारी, संपूर्ण देशाचं लक्ष वेधणारी शिवसृष्टी झाली नाही? आले ना मनात हे सगळे प्रश्न? या 3 प्रश्नांनी पडत्या पावसात सुद्धा न हलता बसून राहिलाय तू, कारण या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार आहे आणि म्हणून फक्त एवढा शब्द द्यायला आलोय. या तीनही गोष्टी करून दाखवणार.
जर मायबाप हो तुम्ही संधी दिली तर शिवजन्मभूमीचा आवाज संसदेत असा घुमणार की शिवनेरीवर आबाल वृद्धांना सहज जाता यावं यासाठी रोपवेची सुविधा होणार, शिवनेरीवर शिवसृष्टी होणार. किल्ले शिवनेरी आता फक्त राष्ट्रीय संरक्षित स्मारक आहे. या किल्ले शिवनेरीचं राष्ट्रीय स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणून केलं जाणार. आणि त्यानंतर बघाच, जेव्हा जेव्हा शिवजयंती होईल, तिथीनुसार करा, तारखेनुसार करा, त्याचा मला फरक पडत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की मनात जर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल तर 365 दिवस शिवजयंती केली तरी चालेल. फक्त एकच म्हणणं आहे, आता शिवजयंती उत्सव हा राष्ट्रीय सण झाला पाहिजे. या दृष्टीनं प्रयत्न करा. पावसामुळे आता थांबतो, फक्त जाताना एक शब्द देतो. बेलेकरांना वेगळं काही सांगणार नाही, कारण मामाचं गाव आहे. मामा भाच्याचे लाड करणार हे मला पूर्णपणे खात्री आहे, पूर्णपणे माहिती आहे. कारण सगळीकडे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चा चालली की जुन्नर तालुका असं मताधिक्य देईल आणि जुन्नर तालुक्यातली मतांची टक्केवारी अशी असेल की भल्या भल्यांना तोंडात बोट घालायला भाग पाडेल. एक गोष्ट लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्राचं, परवा माझ्या पत्रकार बांधवांनी एक गोष्ट सांगितली, संपूर्ण महाराष्ट्राचं सगळ्यात जास्त लक्ष कुठल्या निवडणुकांकडे असेल तर 2 नंबरची निवडणूक ही शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीसाठी काही निवडणुकी कोण लागून गेलं डॉक्टर अमोल कोल्हे, एक साधं शेतकऱ्याचं पोरगं, एक बैलगाडा मालकाचं नातू आहे, पण सर्वसामान्य जनतेनं खांद्यावर घेतलंय आणि म्हणून जगाला तो दिसतोय. म्हणून फक्त शब्द देतो, मायबापू या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. जर तुम्ही आशीर्वाद दिला तर असं काम करून दाखवेन की शिवजन्मभूमीची मान दिल्लीत अभिमानानं उंचावेल. हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.